मनसेकडून आता सर्व जिल्ह्यांमध्ये pratipalika सभागृह हे स्थापन केलं जाणार आहे. राज्यातील महापालिकांचा कारभार सध्या लोकप्रतिनिधींशिवाय सुरू आहे, त्यामुळे सर्वसामान्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे. मुंबईकरांच्या या समस्यांना वाचा फोडण्यासाठी येत्या काळात मुंबईमध्ये विविध ठिकाणी pratipalika सभागृह भरवण्याचा निर्णय मनसेनं घेतलाय.
बघा, महापालिका चालते जी आपल्या घटनेत लिहिलेली आहे ती दोन चाकांवर चालते. एक चाक आहे लोकप्रतिनिधी आणि एक चाक आहे प्रशासन. ही दोन चाकं सुरळीत चालली तरच महापालिका सुरळीत चालते. सध्या एका चाकाची पूर्णपणे तोडमोड झाली आहे, जी लोकप्रतिनिधींचं चाक आहे. आणि मग एका चाकावर गाडी चालू शकेल का, का ती पलटेल? ती तर पलटण्याची वेळ आली. एका चाकावर एक ठराविक क्षणापर्यंतच गाडी चालू शकते, पुढे चालत नाही. त्यामुळे ते दुसरं चाक तयार करण्याचा प्रयत्न आम्ही या प्रतिसभागृह माध्यमातून करतोय.
प्रतिसभागृह भरवण्याचा यावेळेस मनसेने सांगितलं असल्याचं आपण पाहतोय. मुंबईमध्ये pratipalika सभागृह असणारे, प्रतिमहापौर असणारे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा हा हटके उपक्रम बघायला मिळतोय.